नमस्कार. हा व्हिडिओ तमाम माझ्या सिंधुदुर्गवासियांसाठी आहे असं म्हटलं तरी ते वावगं ठरणार नाही. मित्रांनो, फटाफट बोलत जातो, मुद्दा काय येतो. जरी मी आमच्या काही जणां राणे कुटुंबाला उद्देशून जरी हा व्हिडिओ असला तरी सिंधुदुर्ग जिल्ह्यात कोणत्याही तुम्ही जातीतले असाल, धर्मातले असाल, सिंधुदुर्गातल्या या स्थानिकांना मी एकच हात जोडून पुन्हा एकदा विनंती करतोय. कालच मी दशावतार चित्रपट पाहिला. पुढचे होणारं विकासाच्या नावाखाली जे काय होणार आहे ते महाभयंकर असू शकतं. त्याच्यामुळे मला एकच सांगायचं आहे, नंतर मोठा संघर्ष करण्यापेक्षा आणि मोठा अखंड तांडव करण्यापेक्षा छोट्या छोट्या गोष्टी आहेत. गावाकडे येताय तुम्ही, वर्षातून एकदा गणपतीला येताय आणि येत नाही असं कोणीही व्यक्ती नाहीये. स्वतःच्या ताब्यातील आपल्या पूर्वजांच्या, पितरांच्या वहिवाटीतील काय जमिनी आहेत, परंपरा आहेत, परंपरा आपण सांभाळतो, पण वहिवाटीतील जमिनी पण बघा, तुम्हाला माहिती नाहीये. आज मी फक्त माझ्या कुटुंबातल्या व्यक्तींना उद्देशून आम्ही व्हिडिओ करतोय, पण हा जग जाहीर करण्याची गरज आली आहे. कारण अरे नुसते सण परंपरा साजरे करू नका, उद्या त्या सण परंपरा साजरे करण्यासाठी तुम्हाला जागा लागणार आहे उभं राहायला. नटसम्राट नाना पाटेकर यांच्या मूवीमध्ये त्या एक छान डायलॉग होता, त्याचा असा अर्थ होता, ताट द्या पण पाठ देऊ नका, आणि जर तुम्ही पाठ दिलात तर काय काय बोलावं. मी फक्त इथे एकच सांगतोय, मला आणि हे बऱ्याच जणांना मला आज व्यक्त होतोय, मला माफ करा, जास्त होतोय आणि व्यक्त होतोय. मला तर मी कंटाळलोय. मला वाटतं पुढचा जन्म माझा ना एखाद्या झोपडीत जन्माला मी यावं. मोठी आडनावाची खानदानं असतात, मोठं आडनाव असतं, त्यांच्या परंपरा वगैरे चालीरीती सांभाळणं कठीण आहे. आणि हे कठीण काम मी आजवर केलंय, तेवढं रेकॉर्ड सांभाळणं. आता ह्याच्यापुढे मी पितरांना उद्देशूनही मी हा म्हणतोय की पि सर्व पितरीच्या अगोदर मी काही व्हिडिओ करतोय, त्या माध्यमातून पितरांच्या काय जमिनी आहेत त्या मी त्यांच्या वारसांना सांगतोय. आणि मला ह्याच्यातून मोक्ष मिळू देत. मला पण माझं काहीतरी वैयक्तिक जीवन आहे, ते मला जगता येत नाही आहे. माझी ही कर्तव्य म्हणून, एक शेवटचं कर्तव्य म्हणून सर्व पितरीच्या अगोदर ॲक्शन घेऊन बाकीच्या अजून काय राहिल्यात त्या जमिनी मोजून घेण्याचा मी प्रयत्न करतोय. आणि ह्याच्यासाठी मी दिनांक अठरा नऊ दोन हजार पंधरा रोजी महत्त्वाचे जे लागणारे जे नकाशे आहेत ते मी मागवलेत. अणाव वेशिवाडी येथील अडुसष्ट सात साठ एक अडुसष्ट नऊ एकाहत्तर त्र्याहत्तर अठ्ठ्याण्णव वीस अठ्ठ्याण्णव चौदा आणि अठ्ठ्याण्णव अकरा हे लगतचे हिस्से वर्णन असं मी मागवलेत. तर मित्रांनो, हे मागवण्यामागे आणि माझ्या घरातल्याही व्यक्तींना सांगतो, हे मागवण्यामागे माझं स्वार्थ वैयक्तिक काय नाही आहे, माझा कौटुंबिक स्वार्थ आहे. कुटुंब सगळं आपलं खानदान परंपरा अखंड राहाव्यात, वाद कोणते होऊ नयेत. आणि सिंधुदुर्गवासियांना उद्देशून जर बोलायचं आहे तर दर तीन महिन्यांनी किंवा सहा महिन्यांनी आता ऑनलाईन झालंय सगळं, ते ऑनलाईन अपडेट घेत चला आणि वर्षातून एकदा येताय तेव्हा लक्ष देत चला. बस.